दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा करायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या भव्य अशा पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय आमचे सर्वांचे लोकनेते आदरणीय रामशेठ ठाकूरजी, आदरणीय JM म्हात्रेजी, आदरणीय प्रशांत ठाकूरजी, आदरणीय महेश बालदीजी, आदरणीय जयशेठ पाटीलजी, आदरणीय पंडित पाटीलजी, पप्पूजी, सन्माननीय विक्रांत पाटीलजी, सर्व आणि युवा नेते आदरणीय प्रीतम आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व कार्यकर्ते, विविध पक्षातून आलेले सर्व कार्यकर्ते, फक्त शेतकरी कामगार पक्ष नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, उद्धव ठाकरे गटातील काही कार्यकर्ते, काँग्रेसमधले काही कार्यकर्ते, मी प्रत्येक कार्यकर्त्याची माझी इथे पक्षप्रवेश करताना त्याचं पक्ष, त्याचं नाव, त्याचं गाव, त्याची असणारी जबाबदारी ही सर्व ते मला सांगण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे आज ज्या प्रमुख कार्यकर्त्यांचा आणि लोकनेत्यांचा सर्वांचा आज पक्षामध्ये प्रवेश झाला, मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेशाचा कार्यकारी अध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये खूप खूप स्वागत करतो. खरं तर तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान वाटावा असा आजचा हा दिवस आहे. आपल्याला माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या सैन्याने जो पराक्रम करून दाखवला आहे, आज जग आपल्याकडे कुतूहलाने पाहायला लागलं. युद्धामध्ये असणारी जी नीती, ज्या पद्धतीने आपलं असणारं सैन्य त्यांनी कुठेही आपल्या सीमा न ओलांडता परकीयांना आणि पाकिस्तानला जे जेरीस आणलं, ही ताकद जी आहे, ही ताकद आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात जय.
हे आपण रोज गेली 3 दिवस टीव्ही समोर बसून रात्रंदिवस पाहतोय. आपल्याला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही राजकारणामध्ये ज्या सामान्य जनतेसाठी काम करत होता, शेवटच्या व्यक्तीसाठी काम करत होता, शेतकरी कष्टकरी यांच्यासाठी जसे काम करत होता, तुम्हाला हेवा वाटेल असं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात सुरू आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही आणि आम्ही सर्वजण
ते शिवाजी महाराज त्यांचे.
आपल्या असणाऱ्या आपल्या बरोबर वर्षानुवर्ष जे जोडले गेलेले आहेत, तळागाळातील कार्यकर्ते, तळागाळातील वेगवेगळ्या समाज बांधव असतील, यांच्या सगळ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करणं ही जबाबदारी येणाऱ्या काळामध्ये या व्यासपीठावर ज्यांच्या आमच्या सर्वांच्या समोर आपण ज्या विश्वासाने आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना खात्री सांगू इच्छितो की आपल्या कोणाच्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढंच आपणा सर्वांना आश्वासित करतो. आपण सर्वजण एक चांगले कार्यकर्ते आहात, चांगले नेते आहात. समाजाची असणारी बांधिलकी तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जपणं हे अत्यंत गरजेचं आहे. 2047ला हा देश परमवैभव प्राप्त करून महासत्तेकडे जाणार आहे. महाराष्ट्राला सुद्धा त्यामधली आपली भूमिका ही सिद्ध करायची आहे. महाराष्ट्राला सुद्धा 2028च्या अगोदर आपलं लक्ष आर्थिक दृष्ट्या 3 ट्रिलियन पर्यंत न्यायचं आहे. आणि ही इकॉनॉमी तुम्हाला आम्हाला सर्वांना जर पुढे न्यायची असेल तर आपल्याला आपल्या देशासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी एक वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे. आणि एक चांगलं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करताय. महाराष्ट्र आता कोणत्याही क्षेत्रामध्ये आता थांबणार नाही, त्याचे हात तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये बळकट करायचे आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टी या परिवारामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं या परिवारामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.